आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची आश्रमशाळेला भेट. आश्रमशाळेतील त्रुटीबाबत केला संताप व्यक्त. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी ठाणे जिल्ह्यातील शहापूर आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या मुरबाड तालुक्यातील मोरोशी आश्रमशाळेला भेट दिली. यावेळी मंत्री महोदयांनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी आश्रमशाळेत अनेक समस्या आढळून आल्या. यावर मंत्री उईके यांनी मुख्याध्यापकाला चांगलेच धारेवर धरले. मंत्री महोदयांसमोरच विद्यार्थ्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित केल्यामुळे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना गुरेढोरेप्रमाणे पाणी दिला जातो अशी वागणूक मुलांना देणे चुकीचे असल्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी मुख्याध्यापकाला सांगितले. तर विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होता कामा नये अशी सूचना ही यावेळी मुख्याध्यापकाला दिली. मोरोशी आश्रमशाळेत विद्यार्थ्यांबरोबर फिरत असताना अनेक समस्या पुढे आल्या. याबाबत मंत्री यांनी नाराजी व्यक्त करत मुख्याध्यापकाला चांगलेच धारेवर धरले. गुरेढोरा प्रमाणात मुलांना पाणी देता का तुम्ही? तुमच्या मुलांना असे पाणी पिण्यासाठी द्याल का? असा प्रश्न देखील उपस्थित केला. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी प्रकल्प अधिकारी आणि मुख्याध्यापक यांना त्यांच्या भाषेत चांगलेच झापले.
मोरोशी येथील 1977ला सुरू झालेली जी आश्रमशाळा होती त्या आश्रमशाळेला भेट दिल्या गेले पाहिजे. तर भेट दिली गेली असता आमचे बऱ्याच मुली आहे माझ्या यांचा पालक आहो मी. यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण व्हावं हा संकल्प होता, कारण मी पालक आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभाग उत्तमपणे धावणार आहे आणि भविष्यात येत्या काळात शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये सुविधा नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, विद्यार्थी कमी आहे असा प्रकार घडणार नाही, अशा प्रकारचा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि मंत्री म्हणून आम्ही सर्वांनी संकल्प केले असल्यामुळे निश्चितच या अगोदर येणाऱ्या तक्रारी होत्या आदिवासी आश्रमशाळेच्या, त्या तक्रारी येणार नाही. सहज भेट, चहा प्यायला आलो, माझ्या पोराशी चर्चा करायची होती. की आश्रमशाळा शोधा, ज्या ठिकाणी पाणी नाही आहे आणि ते मला कळवा, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतो. चला, खूप खूप धन्यवाद.